श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे या चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. श्रावण महिना हा भगवान शिवाला समर्पित आहे. श्रावण महिन्यात शिवाची पूजा आणि व्रत केल्याने त्याचे शुभ फळ मिळते. तसेच शिव आपली इच्छापूर्ती सुद्धा करतात असे मानले जाते. मात्र अनेकांना प्रश्न पडतो की घरात शिवलिंग ठेवावे की नाही. जर घरात शिवलिंगाची पूजा करायची असेल तर कोणते शिवलिंग देवघरात असावे याबाबत जाणून घेऊयात. श्रावण महिना हा भगवान शिवाच्या पूजेसाठी सर्वात खास काळ मानला जातो. या पवित्र महिन्यात जर तुम्ही महादेवाची पूजा आणि व्रत पूर्ण श्रद्धेने आणि निष्ठेने केले तर त्याचे शुभफळ तुम्हाला निश्चित मिळते असे म्हणतात. तसेच महादेवाच्या आवडत्या गोष्टी देखील त्यांना अर्पण केल्याने शंकर भगवान प्रसन्न होतात असे म्हणतात. याशिवाय अनेकांना हा प्रश्न पडतो की श्रावणाची पूजा करताना घरात शिवलिंग असावे का? घरात जर शिवलिंग आणायचे झाले तर ते कोणत्या प्रकारचे असावे? त्यामुळे भगवान शिवाची कृपा आणि आशीर्वाद मिळवण्यासाठी तुम्ही खाली दिलेले शिवलिंग घरात पूजले तर महादेवाचे आशीर्वाद तुम्हाला नक्की मिळतील. तसेच तुमचे व्रत देखील सफल होतील. घरात या शिवलिंगाची पूजा करावी. भगवान शिवाचे प्रातिनिधिक रूप मानले जाणारे नर्मदेश्वर शिवलिंग आणि पारद शिवलिंग घरात स्थापित करणे विशेष पुण्यपूर्व आणि शक्तिशाली मानले जाते. यंदाच्या पवित्र श्रावण महिन्यापूर्वी जर तुम्ही यापैकी एक शिवलिंग भक्तिभावाने घरी आणले आणि पूजास्थळी स्थापित केले तर ते खूप फायदेशीर ठरेल. त्यामुळे तुम्हाला केवळ शिवाचे आशीर्वाद मिळणार नाहीत तर जीवनातील अनेक समस्या देखील आपोआप सुटतील. नर्मदेश्वर शिवलिंग हे शिवलिंग नर्मदा नदीच्या पाण्याच्या प्रवाहात आपोआप आकार घेते, म्हणूनच त्याला स्वयंभू शिवलिंग मानले जाते. या शिवलिंगाच्या पूजेमुळे वास्तुदोष, पितृदोष, ग्रहांचे अडथळे आणि धनाचा अभाव दूर होतो. हे शिवलिंग खूप शक्तिशाली मानले जाते आणि शुभफळ देते असे म्हणतात. पारद शिवलिंग पाऱ्यापासून बनवलेले हे शिवलिंग तांत्रिक दृष्टिकोनातून खूप प्रभावी आहे. घरात ते स्थापित केल्याने सर्व नऊ ग्रहांचे दोष शांत होतात. तसेच साधनेत यश मिळते आणि अचानक धन आणि चांगले आरोग्य मिळते. रोग बरे करण्यास आणि आयुर्मान वाढवण्यास ते उपयुक्त आहे. कुटुंबात सुख आणि शांती समृद्धी येते. धातूचे शिवलिंग धातूचे शिवलिंग देखील अनेक जण आपल्या घरात पूजतात. सोने, चांदी किंवा तांब्याचे शिवलिंग घरात असणे शुभ मानले जाते. मात्र हे धातू आतून पोकळ असू नये. धातूचे शिवलिंग हे नेहमी भरीव असावे असे म्हणतात. त्यामुळे घरात देखील भरभराट होते व शिवाचे आशीर्वाद मिळतात.
नैसर्गिक दगड. शिवलिंग हे घरात दगडाचे नसावेत अशी मान्यता आहे. त्यामुळे दगडी शिवलिंग घरात पूजले जात नाही. मात्र नैसर्गिक दगडातून प्रकट झालेले शिवलिंग हे शुभ मानले जाते. म्हणजेच स्वयंभू शिवलिंग जर तुम्हाला मिळाले तर ते घरात विधिवत पूजल्याने त्याचा फायदा होतो असे मानतात. या सर्व गोष्टींबाबत तुम्ही एकदा ज्योतिषांचा सल्ला अवश्य घ्यावा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.